नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri home and lifestyle आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज मी तुम्हाला परफेक्ट एक किलोचे आचारी स्टाईलचे गुलाबजाम कसे करायचे याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग मी रेसिपीला सुरुवात करते व तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा व लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे पूर्णपणे कट केल्यानंतर हे पहा आतमध्येपर्यंत पाक मुरलेला आहे, अगदी परफेक्ट असे मुरलेले आहेत व रसरशीत झालेले आहेत. तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी एक किलो खवा घेतलेला आहे. तर त्यासाठी इथे मी एक किलो साखर घेतलेली आहे. तर त्यामध्ये दोन तांबे पाणी ओतून छान असं आता आपल्याला हे सा पूर्णपणे पाक करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे व मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे साखर विरघळून घ्यायची. विरघळल्यानंतर पहा उकळी आल्यानंतर जे आपण साखरेतील घाण आहे तर ती काढण्यासाठी इथे मी दोन चमचे दूध घेतलेलं आहे. दूध टाकल्यामुळे आपल्या जी साखरेमध्ये जी घाण असते म्हणजेच मळी असते तर ती अशा प्रकारे निघते. त्यामुळे थंड झाल्यानंतर गुलाबजामचा पाक हा एकसारखा असा दिसतो. तर मिक्स केल्यानंतर पहा जी कडेची घाण आलेली आहे तर ती आपण पळीच्या साहाय्याने व्यवस्थित अशी काढून घेणार आहे. हे केल्यामुळे आपले गुलाबजाम दिसायलाही छान दिसतात व अगदी त्यातील सर्व घाणही निघली जाते. तर पहा थोड्या वेळातच तुम्हाला फरक जाणवून दिसेल कशा प्रकारे आपला पाक दिसत आहे. तर पहा आचारी अशा पद्धतीने करतात. त्यानंतर पाक झाला हे कसं बघायचं तर बोटावरती घेऊन आपले बोट अशा प्रकारे थोडंसं चिक चिकट लागले तर तयार झालेलं आहे. त्यानंतर ते एक किलो खवा घेतलेला आहे तर तो छान अशा याच्या गुटळ्या थोड्याशा मोडून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची, त्यामुळे आपल्या गुलाबजामला चव छान येते व सोडा जो आहे तर अगदी दोन चिमूट इथे टाकलेला आहे. एक किलो खवा असेल तर इथे एक ग्लास मैदा घ्यायचा आहे. तर हे अगदी परफेक्ट असे प्रमाण आहे. तुमच्याकडे जर अर्धा किलो खवा असेल तर अर्धा ग्लास मैदा घ्यायचा. तर अगदी आपल्याला प्रमाण माहिती आहे म्हणून सर्व मैदा टाकायचा नाही, तर अगदी थोडं थोडं करून यामध्ये मैदा घालून छान असं मळून घ्यायचं. तुम्ही गुलाबजामचं पीठ जेवढं जास्त छान मळाल तेवढे आपले गुलाबजाम बिना चिरा पडता तयार होतात. तर पहा आपण भाकरीला पीठ घेतो त्या पद्धतीने अगदी थोडं थोडं घेऊन मी अशा प्रकारे छान मळून घेत आहे. व्हिडिओ फास्ट दाखवलेला आहे पण मी भरपूर टाईम हे मी पीठ अगदी मऊ लुसलुशीत असं करून घेतलेलं आहे. तर पहा छान असं मळून झाल्यानंतरनी हातावरती आपल्याला आवडेल त्या साईजचे आकाराचे गोळे करून घ्यायचे. तर गोळे झाल्यानंतर पहा अजिबात त्याला चीर पडत नाही. तर आपण जे गुलाबजामचे पीठ छान असे मळलेलं असतं, खवा मळलेला असतो, तर त्यामुळे आपल्या गुलाबजामला अजिबात चिरा पडत नाही. तर पहा अगदी परफेक्ट असे झालेले आहे. तुमच्या आवडीनुसार साईजनुसार करावं. तर इथे माझे सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. पहा जवळूनही तुम्हाला दाखवते, अजिबात यावरती चीर पडलेली नाही व पाकामध्ये मुरल्यानंतरही आपले गुलाबजाम अजिबात फुटत नाहीत. तर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे व गुलाबजाम तळताना अगदी फास्ट गॅसवरती न तळता अगदी मध्यम व बारीक गॅसवरती तळायचे.
तर जेवढे तुम्ही गुलाबजाम छान व बारीक गॅसवरती तळाल तेवढे आपले गुलाबजाम आतमध्ये पूर्ण मुरतात व कच्चट लागत नाहीत. तर चमच्याच्या साहाय्यानेच हलवायचे, उलटणं लावायचं नाही. तर पहा अशा प्रकारे छान तुम्हाला आवडेल त्या रंगावरती गुलाबजाम तळून घेऊ शकता. तर आमच्यात खूप डार्क आवडत नाही, तर मी इथे थोडंसं फेंटच काढलेले आहेत व कोमट पाकामध्येच आपल्याला हे गुलाबजाम टाकायचे आहेत, म्हणजे अगदी परफेक्ट असे भिजले जातात. तर पाक थंड करून त्यामध्ये टाकायचे नाही, तर कोमट पाकामध्येच आपल्याला हे तळलेले गुलाबजाम गरमागरम कढईतून काढले की अशा प्रकारे कोमट पाकामध्ये टाकायचे. तर दुसरी बॅच तळस तोपर्यंत पहा आपले पहिले गुलाबजाम किती पूर्णपणे अर्धे भिजलेले होते. तर कोमट पाक व अगदी कमी गॅसवरती जे भाजलेले गुलाबजाम आहेत तर ते अशा प्रकारे पटकन भिजले जातात. तर अशाच प्रकारे आता मी सर्व गुलाबजाम तयार करून घेते. तर तुम्हाला कट करूनही दाखवते. पहा पूर्ण आतपर्यंत आपला हा पाक गुलाबजामने शोषलेला आहे. तर पहा कशा प्रकारे ज्यूसी असे झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
माऊली, माऊली कसं झालं या? माऊली कसं झालंय? छान छान. माऊ.
कधीही गोड न खाणाऱ्या माझ्या भाच्याने आज कौतुक केलेलं होतं. तर पहा अशा प्रकारे झालेले आहेत आपले गुलाबजाम. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा व चला तर मग भेटूया छान अशा नवीन एका ब्लॉगमध्ये.